जर आम्ही सारे बोललो मनातून, ती ऐकती आमचं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई. मी पहिलं सांगितलं की आम्ही कुणाच्या ईर्षेवर काम नाही केलं, आमचा विश्वास तिथं आहे आणि ती कधी आमचा विश्वास तुटू देत नाही. म्हणून अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. या गाण्याचा गीतकार खरंच त्याच्यामध्ये तळमळीनं लिहिलेलं आहे. हा, ये बात आहे. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या खास, कारण तिच्यावरती तेवढा विश्वास ठेवला ना, आणि गर्वात करणं आणि विश्वासात करणं वेगळी गोष्ट आहे. पवन अण्णा, पवन, बरोबर गोष्ट आहे का? गर्वात करणं आणि विश्वासाने करणं लय मोठी गोष्ट आहे. तिच्याबरोबर विश्वास जर ठेवला आपण तर ती कधीच फिरवत नाही का? अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास देत नाही.
धन्यवाद. बघा, नितीन शिरोळे, मुंबई पोलीस RTO यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलं. धन्यवाद. बक्षीस का दिलंय त्याचं बी कारण आहे. ही गुरुपौर्णिमा व्हायच्या आधी मध्ये, ऐका ऐका, वाजंत्र्यानो ऐका, ही गुरुपौर्णिमा व्हायच्या आधी आपले वस्ताद गुरुजी चंदन कांबळे येरमाळ्याला जाऊन आले. काय येरमाळ्याला जाऊन आले आणि त्या येडामाईला साकडं घातलं त्यांनी. येडामाईला काय साकडं घातलंय माहिती आहे? माझी गुरुपौर्णिमा मोठी होई असे नाही, माझी पाखरं पसरली ती एका घरट्यात यावी, त्यांची बुद्धी जाग्यावर यावी, हे साकडं आई साहेबाला घालून आलं. मग त्या वस्तादांसाठी जोरदार टाळ्या होत्या. कारण बापाला लेकरू मग असे सारखं सारखं सांगायची गरज नाही. बाप तो बापच आहे, कधीच लेकराला दूर करणार नाही, काय नाही. म्हणून अहो तिला फुल लावलेलं करत चमत्कार, तिला फुल लावलेलं अहो करत चमत्कार, अन जीवनाचं दारिद्र्य घालवीत सागर. तिला फुल लावलेलं, तिला फुल लावलेलं करत चमत्कार. आता जो कलाकार हे आमचे देवेन, देवेन बागले मोठे उद्योगपती आहेत बरं का. खरं सांगायचं म्हणजे मोठे उद्योगपती आहेत, गुळाचा कारखाना यांचा, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पण मोठ्या मोठ्या गुळाच्या फॅक्टरी आहेत त्यांच्या, पण येडामाईसाठी आणि त्या कलेच्या प्रामाणिक राहून कलेसाठी जीवन जगणारा माणूस आहे ह्यो. सगळं सोडून, म्हणून ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.